जनसेवा फाऊंडेशन आणि डॉक्टर विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं जामखेड तालुक्यातील जवळा इथं आरोग्य शिबीर घेण्यात आलंय. यावेळी पंचक्रोशीतील नागरिकांचा शिबिराला उत्तम प्रतिसाद दिसून आला.
जनसेवा फाऊंडेशन व डॉक्टर विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने जवळा तालुका जामखेड येथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. आपल्या जामखेड तालुक्याच्या दौऱ्यामध्ये डॉक्टर सुजय विखे यांचं विविध ठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. वाघा, बोर्ले, नान्नज, जवळके, जवळा, हळगावच्या ग्रामस्थांनी त्यांचं जोरदार स्वागत केलंय. मला पक्षाची गरज नाही, चिन्हाची गरज नाही असा अप्रचार केला जातो. मात्र प्राप्त परिस्थितीमध्ये जर उमेदवारी मिळत नसेल तर लोकांचे आणि सर्वसामान्यांचे प्रश्नांना वाचा फोडायची नाही, केवळ बघ्याची भूमिका घ्यायची हे आपल्याला मान्य नाही व त्यासाठी संघर्ष करावा लागेल असे आपण म्हटले आहे.
ना. मी तुम्हाला स्वातंत्र्य देतो की आज या आरोग्य शिबिरामध्ये सहभागी झाल्यानंतर तुम्हाला जर फरक पडला, तुम्हाला जर बरं वाटलं तर हे गरजेचं नाही की तुम्ही मला मतदान टाका, अजिबात नाही. मी म्हणत नाही की आरोग्य शिबिरामध्ये तुम्ही बरं झाल्यावर मला मतदान टाका, मी यासाठी आलेलो नाही. आज एवढंच मी तुम्हाला सांगतो की या येणाऱ्या दोन महिन्यानंतरची होणारी लोकसभा निवडणूक आहे, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी उभं राहणार आहे. माझी गंमत अशी झालेली आहे तुमच्यासारखीच, जसं तुम्हाला कोणी पुढारी विचारत नाही तसं मलाही कोणी पुढारी विचारत नाही. जसं तुम्हाला मदतीसाठी कोणी यायला तयार नाही तसं मलाही मदतीसाठी कोणी यायला तयार नाही. ना मला कुठला पक्ष तिकीट देतोय ना मला कोणी विचारायला तयार आहे. मग आता तुम्हालाही कोणी विचारत नाही, मलाही कोणी विचारत नाही, मग आपण एकामेकाला विचारायला काय हरकत आहे? तुम्हाला आधार नाही, मला आधार नाही, तर आपण एकामेकाचा आधार होऊ. आपण एक गोष्ट लक्षात घ्या की या लोकसभेच्या निवडणुकीला समोर जात असताना माझी मानसिकता अतिशय प्रामाणिक आहे. माझा त्या ठिकाणी पराभव जरी झाला तरी सुद्धा हे आरोग्य शिबिर सातत्याने चालत राहणार, हे आरोग्य शिबिर बंद होणार नाही असं मी तुम्हाला मुद्दामून सांगतो.
congress ही चळवळ आहे, विचार आहे, त्यामुळे congress पक्ष सोडण्याचा प्रश्नच येत नाही. भाजपा प्रवेशबाबत विरोधक जाणीवपूर्वक राळ उठवत आहेत. उलट त्यापेक्षा माझ्यावर टीका करणाऱ्यांनी त्यात आपली ऊर्जा खर्च करण्यापेक्षा त्यांनी केलेली विधायक कामे जनतेपुढे मांडावीत व त्या जोरावर कौल मागावा असं देखील यावेळी सांगण्यात आलंय. आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून आम्ही गरजू गोरगरीब रुग्णांची सेवा केली, त्यांचे आशीर्वाद घेतले. मात्र याच आरोग्य शिबिराचा धसका विरोधकांनी घेतला असल्याचा टोला विखे यांनी लगावला आहे.
आघाडीत आपल्याला तिकीट मिळाले असं कळतंय. जर नाही तिकीट मिळालं तर आघाडी कायम ठेवण्यासाठी दादा एक छोटासा कार्यकर्ता आहे मी. जर काँग्रेसचं तिकीट नाही मिळालं तर आपण आपल्या हातात घड्याळ बांधावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.
कर्जत जामखेड मतदारसंघात आणि एकंदरीत दुष्काळाचा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. मतदारांनी आता जागृत होऊन लोकप्रतिनिधींना त्यांच्या भूमिकेबाबत प्रश्न विचारले पाहिजे असं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं.
असताना सुजय दादा आपल्यासारखं नेतृत्व या ठिकाणी आमच्या हाकेला धावून आलंय, ही आमच्यासाठी फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. कुठल्याही पद्धतीचा बडेजाव न करता दादा तुम्ही आमच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी धावणार आहात. मी या जनतेच्या आणि या भागाच्या वतीनं तुम्हाला शब्द देतो, उद्या congress rashtravadi काँग्रेसची आघाडी असेल नसेल, पण आपल्यासारखा सर्वसामान्यांची तळमळ करणारा नेता, गोरगरिबांची, दीनदलितांची, बहुजनांची, वंचितांची काळजी करणारा नेता जर या भागाचं प्रतिनिधित्व जर करत असेल तर आमच्या सर्वांचं कर्तव्य आम्ही सर्वांनी तुमच्या मागे उभं राहिलं पाहिजे.
या शिबिराला पंचक्रोशीतील नागरिकांची एकच गर्दी दिसून येत होती. या प्रसंगी मधुकर राळेभात, सुधीर राळेभात, अंकुशराव ढवळे, अमोल राळेभात, अरुण वराट इत्यादी मान्यवरांसह जवळा ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पालकांची जबाबदारी मुलं सांभाळायची असते, तशी मुलांची जबाबदारी असते की म्हातारे आईबाप सांभाळायचे. परंतु सगळेच मुलं म्हातारे आईबाप सांभाळतील याची गॅरंटी नाही. मुलं तुमच्या आरोग्याची सेवा करतील याची गॅरंटी नाही. म्हणून तुमचा मुलगा, आपला सर्वांचा मुलगा बनून या ठिकाणी सुजय डॉक्टर सुजय दादा विखे पाटील आलेले आहेत आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आरोग्याची सेवा करण्याची त्यांनी या ठिकाणी ध्यास घेतलेला आहे. आणि म्हणून हा सेवा शिबिर किंवा आरोग्य शिबिर या ठिकाणी लावलेलं आहे.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी या शिबिरासंबंधात व डॉक्टर सुजय विखे यांच्या जनसेवी कामाविषयी आपली मतं व्यक्त केली आहेत.
आज हा तालुक्यातील आमच्या पाचवा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आहे. याआधी चाकण, खर्डा अशा ठिकाणी, जामखेड शहर अशा पाचवा हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आज तालुक्यामध्ये डॉक्टर सुजय दादा यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आतापर्यंत आरोग्य शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी जवळजवळ तालुक्यात दहा हजार पेशंटचा या ठिकाणी तपास मोफत तपासणी करून आणि त्यांचा योग्यरित्या असा या ठिकाणी वेळ घाटात नेऊन.
प्रतिनिधी नासिर पठाणसह cameraman Ashok Veer, bureau report, Jamkhed.